आहे. मैदान क्रमांक दोन वर सुंदर असा सामना पाहायला मिळतोय उंबरवाडी विरुद्ध कवेलावाडी आणि सुंदर अशी डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय. मयूरच्या माध्यमातून एक सुंदर अशी पकड पाहायला मिळाली. आता स्वतः आपला हा एक स्टार खेळाडू विशाल गिरा, आपल्या सर्वांचा आवडता खेळाडू विशाल गिरा उंबरवाडी या संघामधून चांगल्याशी या ठिकाणी चढाई करतोय मैदान क्रमांक दोन वर. नक्कीच तेवढीच चलाकी आणि मला वाटतंय खाली हाती परततोय. पुन्हा एकदा सुंदर असा सामना पाहायला मिळतोय मैदान क्रमांक दोन वर. एक चांगला असा सामना, एक कर्जत आणि सुधागड यामध्ये लढत.
बघा आयोजकांना पुन्हा नम्र विनंती आहे की आपण जे प्रेक्षक आलेत ना त्यांना बाहेर काढायचं आहे. बघा मित्रांनो, दोन नंबरचा जो सामना आहे ना ग्राउंड क्रमांक दोन वर, तो आम्हाला देखील पाहायला मिळाला मिळाला पाहिजे मित्रांनो. कारण जर इथून आम्हाला कळलं नाही ना तर आम्ही जो काय निर्णय असेल किंवा जे काय घडलं जाईल ते आम्हापर्यंत आणि तुम्हापर्यंत देखील पोहोचलं जाणार नाही. कारण दोन्ही संघ जर त्या ठिकाणी पाहायला गेलं तर आटातटीचा दोन्ही बलाढ्य संघ. ग्राउंड क्रमांक एक वर बदलापूर विवेक बनाम पादिरवाडी गणपत. पुकार पहिला.
आणि ग्राउंड क्रमांक एक वर जो आता
अय चांगला ना तुम्हाला दहा बारा, चला ना बाहेर.
चालू असलेला सामना या ठिकाणी मंबाजीवाडी एकूण मिळालेले गुण तेरा.
किती बारा सांगायचा? नाही तर तुम्ही राहा, आम्ही जातो बाहेर.
विशाल कातवार आपण या ठिकाणी आपला संघ घेऊन यायचा आहे मैदान क्रमांक एक वर. पादिरवाडी संघाचं म्हणायला गेलं तर हा संघ सुद्धा एक नावाजलेला संघ आहे. त्यांनी सुद्धा पिंगळेवाडी या ठिकाणी चांगली अशी भल्ल्या भल्ल्या संघांना लढत दिली होती आणि ते सुद्धा त्यांनी बक्षीस पात्र झाले होते.
बघा सुभाष सर, आपण पंचायत तुमच्या समोर जे प्रेक्षक आहेत ते खेळाडू आहेत की प्रेक्षक वर्ग आहे की आयोजक आहात? स्वतः आम्ही काय तुमचे पाठ बघायला आलोय का सांगा आता.
सर्वांनी या ठिकाणी
आता सरळ ना याच्या पुढला सगळं समालोचन आहे ना आपली ठाकरी भाषेत, आपली आदिवासी भाषा, कारण आम्ही सांगून सांगून दमलो गड्या आहो. ज्याला आमच्या तोंडाचा पाणीने पाणी आटला पण तुम्ही काय ऐकना गड्या हो. जशी थंडी वाढायला लागली ना तर तुम्ही जवळ जवळ पार ते खेळाडूची अंग शिरायला लागले का आता त्याच्या काय पप्प्या घेता का? ग्राउंड क्रमांक एक वर पुढील होणारा सामना बदलापूर विवेक बनाम पादिरवाडी गणपत, दोन्ही संघाला पुकार दुसरा. चला बदलापूरवाल्या व्याकडे आपल्याला गाडीनं सगवली पटापट या. पादिरवाडी बस गवली का नागवली गणपत? आता काही दिवसांनी मसाय भरल. चला या दोन्ही संघ वा. चला ग्राउंड क्रमांक एक वर पंच आमचे ऑफिशियल पंच जयराम पारधी आणि क्षमा असावे जयराम उघडा, तसेच
पादिरवाडी या संघाने सुद्धा या ठिकाणी उपस्थित दाखवले आणि विरुद्ध संघ बदलापूर विवेक या संघाने सुद्धा या ठिकाणी उपस्थित दाखवले. तर पंच रमेश आणि जयराम या दोन्ही पंचांना विनंती करतो की आपण टॉस विन करून घ्यायचं आहे आणि सामन्याला सुरुवात करायची आहे.
नाथ तयार आहेत. आणि काही क्षणातच ग्राउंड क्रमांक एक वर देखील आटातटीची लढत, कारण बदलापूर संघ एक नामांकित संघ आहे आणि पाहायला गेलं तर पादिरवाडी हा संघ भरपूर वर्षांचा अनुभव आणि खेळाडू देखील आहेत. गणपत पादिर असेल, विशाल कातवरा असेल, असे भरपूर खेळाडू हे पादिरवाडी संघामध्ये आहेत.
प्रवीण निरगुडाला मला वाटतं विश्रांती दिली आहे विशाल कातवारा. प्रवीण प्रवीण दिसत नाही.
परवीन दिसत नाही म्हणजे तूही चष्मा लायला गड्या. चला नाणेफेकी जिंकली पाधीरवाडी संघानं आणि डिसाईड फर्स्ट राऊंड आणि प्रथम चढाई करायची जे बदलापूर विवेक संघाच्या स- खेळाडूला. ग्राउंड क्रमांक दोन वर आता टपीचा सामना उंबरवाडी बनाम कवेलावाडी. चांगली लढत देखील आपल्याला पाहायला मिळते. कवेलवाडी संघाचा विचार केला तर फक्त आणि फक्त स्कोर्ट मध्ये मैदानाच्या आतमध्ये दोनच खेळाडू पाहायला मिळत आहेत. मोठा खेळाडू या ठिकाणी विशाल गिला गिरा चांगली रायडिंग देखील केली. एक गुण जरूर आपल्या उंबरवाडी संघासाठी घेतलं गेलं. पहिल्या ग्राउंड क्रमांक पहिला देखील सामना या ठिकाणी चालू झाला. विवेक आला बदलापूर संघाकडून रायडिंगला, रेडला. पाहूया पहिल्या रेड मध्ये कशा प्रकारे रेड केली जाईल. ह्या बा उजव्या बाजूने डाव्या बाजूने.
बघा मी पुन्हा एकदा शेवटचा पुकार करतोय, कारण हे शेवटच्या पहिल्या पिढीचे शेवटचे सामने आहेत. केळगाणे होक आणि काळ्याची वाडी आणि गौडकामत आणि करमेळी असे पहिल्या पिढीतले शेवटचे सामने. अशा चारही संघाने मला वाटतं या मैदान क्रमांक एक वर केळगाणी अ आणि काळ्याची वाडी आणि मैदान क्रमांक दोन वर गौर कामत विरुद्ध करमेळी या चारही संघाने आपापला संघ घेऊन मैदान क्रमांक एकचा आणि दोनचा ताबा घ्यायचा आहे. सुंदर अशी डिफेन्स स्वतः गणपती या ठिकाणी चढाईसाठी अकरा नंबर जर्सी असलेला एक उंच असा रायडर नक्कीच आपल्या संघासाठी चांगली अशी चढाई मला वाटतं एक टाइम घालवण्याच्या प्रयत्नात असेल.
आणि खाली हाती परतलेला आहे. तसेच त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी एक नंबर जर्सी असलेला बदलापूर संघाचा एक चढाईपटू बोनस वन असेल. नक्कीच बघूया आपण या खेळाडूसाठी एक सुंदर अशी डिफेन्स पण मजबूत असेल पादिरवाडी या संघाची. टाइम अप मध्ये राहिलेला संघ बघूया आता मैदान क्रमांक दोन वर सुद्धा एक चांगला असा रंगतदार सामना. मला वाटतंय मगाशी जे जीवन सरांनी सांगितलं होतं त्या ठिकाणी आघाडीचं गणित उंबरवाडीकडे होतं, पण ते समीकरण कधीही बदलू शकतं. बरोबर ना जीवन सर?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी खेळ कबड्डीचा आहे, मातीतला खेळ आणि तो खेळ कोणत्या क्षणाला कोणत्या साईडने वळेल हे देखील सांगता येत नाहीये.
पाण्याची सोय करा स्वयंसेवक या ठिकाणी खेळाडूला पाण्याची सोय करा. पुन्हा एकदा आठ नंबर जर्सी असलेला प्रवीण एक सुंदर असा एक चढाईपटू या ठिकाणी चांगला असा चढाईपटू पादिरवाडी या संघाकडून आणि खाली हाती परततोय आणि पुन्हा एकदा त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी आणि पुन्हा एकदा माघारी. आता मात्र कुठंतरी काहीतरी गणपती या रायडरला करावे लागेल. करो या मरो. सुंदर अशी चढाई आणि सुंदर अशी उंच उडी, हनुमान उडी या ठिकाणी म्हटली जाते. आणि मला वाटतंय चांगल्याची झेप घेतली होती आणि दोन गुणाचं कमाई केली त्या गणपती या रायडरने. आणि खरोखरच उंबरवाडी संघाचा रायडरला सुद्धा एक पकड झालेली आहे. कवेलेवाडी या संघाकडून मयूर, उत्कृष्ट आणि मयूर मयूर गिरा या खेळाडूला पकड झालेला आहे, तो मैदानाच्या बाहेर.
सामना संपायला काही मिनिटं शिल्लक मैदान क्रमांक दोन वर. त्याबद्दल विशालचं म्हणायला गेलं तर खूप सुंदर अशी चढाई मला वाटतंय एका गुणाची. सुंदर असा रायडर विशाल विशाल गिरा आणि उत्कृष्ट डिफेन्स मधुरमध्ये आणि एक चांगली अशी डिफेन्स मानावी लागेल ती आकाश आणि परेश. परेश या खेळाडूची मला वाटतंय परेश या खेळाडू सध्या क्रिकेटच्या
ग्राउंड क्रमांक एक वर मध्यांतर सामना या ठिकाणी थांबला गेला आहे. पादिरवाडी या संघाला एकूण मिळालेले गुण दहा आणि बदलापूर संघाला एकूण मिळालेले गुण तीन.
खरोखरच परेश आणि आकाश, परेश या या वर्षी लाईव्हच्या माध्यमातून खरंच त्यांनी क्रिकेटमध्ये सुद्धा त्यांनी फोकस दिलेला आहे. कारण गिराचीवाडीच्या आपले चिंचवाडीच्या मैदानावर सुंदर अशी षटकारची आतिषबाजी केली होती त्या परेशने आणि डिफेन्स सुद्धा चांगली पाहायला मिळते या उंबरवाडी संघाकडून. या दोघांची एक चांगले असे मजबूत परेश आणि आकाश. आणि आता मात्र हा नौका खेळाडू दिसतोय आपल्याला महेश, अठरा नंबर जर्सी असलेला उंबरवाडी संघाकडून. पुन्हा एकदा थर्डचा इशारा. आता मात्र सुपर टॅकलला चान्स तो मयूर गिरा. आपण या ठिकाणी दोन गड्यामध्ये सुंदर अशी चढाई आणि सुंदर असा फाय फाय ठोकलेला आहे आणि या ठिकाणी एका गुणाची कमाई जाते ते उंबरवाडी संघाला.